नमस्कार सगळ्यांना. मी खूप दिवसानंतर आता पाच सहा दिवसानंतर शूट करत आहे आणि असा मोबाईल घेऊन बोलत आहे, कारण की पाच सहा दिवस झाले असे गेले हे पाच सहा दिवस मागचे की सांगूही शकत नाही. कारण की स्वानंदीला सिव्हिअर लॅट्रिन लागलेली आहे. सिव्हिअर म्हणजे अगदी पाणी पाणी लॅट्रिन करत आहे ती. आणि सगळ्यात आधी तर ती जेवणच नव्हती करत पाच सहा दिवस. पाच सहा दिवस ती जेवणच नव्हती करत, अजिबात अजिबात तिने जेवणच सोडलं होतं. आणि नंतर ती इकडून तिकडून दोन तीन दिवस झाले आणि ती मग तिला लॅट्रिनच लागली. इतकी सिव्हिअर लॅट्रिन की पाणी पाणी लॅट्रिन होती. आता आम्ही गेलो होतो तिला दवाखान्यामध्ये घेऊन, तर काल गेलो होतो, पण आज अजूनही आराम नाही आहे तिला. तिला लॅट्रिन चालूच आहे तिची, जशी आधी होती तशीच चालू आहे. ती चार वेळा तर दिवसातनं करतच आहे. आणि ती अजिबात बाहेर वरचं काही खात नाही आहे, काही नाही. आणि दूधही व्यवस्थित पित नाही आहे ती. माहीत नाही का बरं, तिचं पोटाचं डायजेशन व्यवस्थित नसेल बहुतेक म्हणून. आई म्हणते आता सकाळपासून तिनं काही खाल्लेलं नाही. आम्ही तिला फळं फळं देत आहे. मग अशी अनार ज्यूस वगैरे दिला होता बघा. आणि अशी म्हटलं की स्वानंदीचं वेटसुद्धा कमी झालेलं आहे थोडंफार, पाच सहाशे ग्रॅम तर नक्कीच कमी झालं असेल, कारण ती खूपच चिडचिडे खूप करत आहे. नाही तशी आहे ॲक्टिव्ह, ती खूप ॲक्टिव्ह आहे, खेळत आहे वगैरे सगळं, पण लॅट्रिनच थांबत नाही आहे तिची. माझं तर कसंच मन नाही लागत आहे त्या लॅट्रिनमुळे. असं वाटत आहे देवा एकदाची तरी ती कमी होऊ दे. पण मला हे नाही कळत आहे, पूर्ण सगळं काही व्यवस्थित चालू होतं तिचं, तिचं जेवण वगैरे सगळंच, पण माहीत नाही मधातच तिला लॅट्रिन कशी का लागली, काही कळलंच नाही. आता आई म्हणते थोडंफार तिच्यासाठी खाण्यासाठी कर, तर ते करते आता थोडंफार. आणि तिच्यासाठी प्रत्येक रेसिपी मी ट्राय करत आहे वेगवेगळ्या, पण ती खातच नाही आहे अजिबात, अजिबात नाही खात आहे. चला आता थोडंफार करते. ॲपलचा शिरा बनवणार आहो. हे आहे खिसलेलं ॲपल आणि हे रेड होत आलेलं आहे, कारण ॲपल खिसल्यानंतर रेडच होतं. आणि हा आहे, ही आहे ड्रायफ्रूट पावडर जी की मी बनवलेली आहे. ही आपल्याला या चम्मचने दोन चम्मच घ्यायची आहे. बस एवढी घ्यायची आहे. आणि हे आता मिक्स करून आपल्याला गॅसवरती चढवायचं आहे आणि थोडंसं परत परत करून हे बाळासाठी होऊन जाईल. आता चला मी तुम्हाला दाखवते. बघा आपण गॅसवरती चढवलेलं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची याची. पाण्याची आवश्यकता वाटली सो तुम्ही एवढं एवढं पाणी टाकू शकता, बाकी टाकायची आवश्यकता नाही पडेल.
बस थोडीशी वाफ काढून घेऊया आपण. ही ड्रायफ्रूट पावडर आहे, याच्यामध्ये मी खारीक टाकलेली आहे, काजू बदाम आणि दोन तीन अक्रोड टाकलेले आहेत आणि पिस्ते टाकलेले आहेत दहा पंधरा. अशा प्रकारे मी ही खारीक पाव सॉरी ड्रायफ्रूट पावडर बनवून घेतलेली आहे. तुम्ही पण बनवून ठेवू शकता तुमच्या बेबीसाठी. हलकीशी गोडवा यावा म्हणून खारीक टाकायच्या पाच सहा, छान लागते, बाळ आवडीने खाते. हे बघा आपला शिरा इकडे वाफ काढत आहे. बस आणखी दोन मिनटं होऊ द्यायचा, जेणेकरून आपल्याला फक्त त्या ॲपलमधलं थोडासा कच्चेपणा हे करायचं आहे. बाकी तुमचं बाळ एक वर्षाच्या वर असेल तर तुम्ही डायरेक्ट खिसलेलं ॲपल आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पावडर देऊ शकता, कच्चं पण देऊ शकता. माझं बेबी दहा महिन्याचं आहे तर मी तिला थोडंसं असं बॉईल करून देते. ॲपलचा शिरा केला होता मी तिच्यासाठी, ॲपल प्लस त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून, तोही काही तिने खाल्ला नाही व्यवस्थित. दोन ते तीन घास खाल्ले तिने मोठ्या मुश्किलनं, पण तिने काही खाल्ला नाही बाकीचा आणि तसाच पडून आहे तो. मी दाखवत होती तुम्हाला, शूट करत होती तिला जीव घालता घालता, पण आई नाही म्हणाली. आई म्हणाली की जीव म्हणजे जेवण सार आधीच ती खात नाही आहे आणि काय जेवता जेवता व्हिडिओ करतो, तर मी म्हटलं जाऊ द्या, पण ती अजिबात खात नाही आहे. तशी ती ॲक्टिव्ह आहे, भरपूर ॲक्टिव्ह आहे. काय झालं, काय झालं सानू?
हे वरच्या पाण्यात भिजवलेली सोजी कोण उपटली हिच्या सांगून तुम्ही तुझे.
काहीही नाही, ती नाही केली मी. काहीही खाते ती, काहीही. बघा तिच्यासाठी आपण जे बनवलं ना ती ती कधीच नाही खाणार. तिला वर खालचं पडलेलं खायचं असते. तिला कोणते किडे वगैरे दिसले ना टाईल्सवरती तर त्याच ते मारून त्याच्या मागे लागायचं असते. आधी तर खूप दूर त्याच्या मागे चालत जाय रांगत जायचं असते आणि नंतर त्याला मारून पण खायचं असते. तिच्यावर कंटिन्यू लक्ष ठेवावं लागते. कशालाही धरून तिला उभं राहायचं असते. आणखी आपण काही तिखट वगैरे नाश्ता केला तर तो तिला खायचा असतो. पाणी वगैरे दिसलं, समोर आमचं आहे तिथे नळ आहे, तिथे पाणी दिसलं टपमध्ये तर तिला त्या टपमध्ये जाऊन बसायचंच असतं. दिवसातनं तीन ते चार वेळा ती आंघोळ करतेच करते. अजिबात ती काहीच ऐकत नाही, तिचीच मनमानी चालू असते. सो असं आहे. आता बघू उद्यापर्यंत जर आराम पडलाच नाही तर मी तिला परत डॉक्टरांना दाखवायला घेऊन जाईल, कारण किती दिवस ठेवणार आहे शेवटी असं.
रे बाबड्या, घे औषध घे, घे घे, चाल बरं, चालून दाखव रे बाबड्या.
आण बाबला, आण ना, आण. आण माझ्याजवळ आण. जा आरामसे जा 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 आरामसे जा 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 मग जा जा मग जा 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 मग
अरे बापडे, छोटे छोटे पाय कसे टाकते माझी सोनी. ये मा, ये मा सोना, हे घे, हे घे, ते घे, घे ते घे.
जा जा जा.
हा
कशी चलते की ती हाताने
हो ना, हा चालते.
पाय एक पाय एक पाय
एक एक पाऊल तिच्या याने याने चालते.
ते हिशोबाने चालते.
हम्म तिच्या हिशोबाने.
सोडू नाही, सोडू नाही, हा हात नाही सोडू.
हात नाही सोडायचा बाबडा.
जा गोळ्या गोळ्या ते
आण आईला ते नेऊन दे, ते नेऊन दे आईला. हो हो, ते ते नेऊन दे बाळा.
आण बाळा, आण माझ्याजवळ आण, आण माझ्याजवळ
बोट बघ कसं दाखवते. दाखव मा माझी सोना, आईला नेऊन दे.
जा आण आण आरामशीर. हा जा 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 जा
जा मग धीमे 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 धीमे. हो मा,
जा
हो मा बाबा.
जा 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 जा.
अरे बाप, बघशील बघशील ते घसरू शकते.
गेली झाली गेली झालं काय इथून चालत चालत
अरे बापरे, सो टॅलेंटेड. शान माझं बाळ. बाळा सोडू नाही, बाळा सोडू नाही, नाही माझं मन नाही लागत.
सोडून नाही सोडत. अशी चालत चालत मग अशी तिथपर्यंत गेली, इथून इथपर्यंत आली.
हो ना, किती दूर जाते, त्या टोकाहून या टोकावर, या टोकाहून त्या टोकावर.
आण ना, दे बाबा, हा आण दे, दे मा, दे मला, दे दे दे
दे आईला, दे मेडिसिन दे आईला, दे आई घेते मेडिसिन.
आण.
स्वानंदी
अशी झोपली होती मी माझ्या यासाठी, माझ्या डोळ्याचा चष्मा काढायसाठी इथपर्यंत चालत आली ती.
सोडू नये बाळा, खाली बस. हो ना, दे ठेवून मेडिसिन, तोंडात नाही टाकू.